सर्वांना जय जिजाऊ. या ठिकाणी आमच्या अर्धापूर तालुक्यामध्ये यावर्षी पहिल्या वर्षीच आम्ही एक असं ठरवलं की गावामध्ये तर जिजाऊ आईसाहेबांची जयंती होतेच, प्रत्येक गावात करतात, पण यावर्षी आमच्या तालुक्याच्या वतीनं असं ठरलं की तालुक्यातली गावं एकत्र येऊन जयंती कशी साजरी होईल म्हणून आम्ही एक आढावा बैठक घेतली आज. आणि ती पहिली बैठक, वाटलं नव्हतं की बैठकीला एवढे लोक येतील, पण बऱ्याच गावातले म्हणण्याऐवजी प्रत्येक गावातले 2 होईना का, 3 होईना का, 1 होईना का असे व्यक्ती या बैठकीला आले. आणि आमच्या तालुक्याच्या वतीनं आम्ही जे काही गावं आहेत त्या गावाच्या वतीनं यावर्षी जिजाऊ जन्ममहोत्सव साजरा करणार आहोत. त्यामध्ये सगळा अर्धापूर तालुका तर आहेच, पण काही या पट्ट्यातले गावं आहेत, वसमत फाट्यापासून जे आसनापर्यंत जिथं अर्धापूर तालुका बंद होतो तिथपर्यंतचे काही गावं आहेत. त्यामध्ये पिंपळगाव आहे, डिग्रस, नांदला, देगाव, येळेगाव आहे, वाहेदपूरवाडी आहे, निजामपूरवाडी आहे, दाबड आहे, बामणी आहे, सेलगाव आहे, खडकूत आहे. एवढ्या गावातील लोक आज मिटिंगला आले होते. कलतगाव याच्यापेक्षाही अजूक आम्हाला आमच्या अर्धापूर तालुक्यामध्ये 50 ते 55 गावं आहेत. अजून काही लोक पुढच्या मिटिंगला घ्यायचे आहेत. आमच्या आता जयंती तर ठरलीच आहे, आता जेवढ्या गावाची नावं घेतली आम्ही तेवढ्या गावातले आम्ही अध्यक्ष, उपाध्यक्ष प्रत्येक गावातला आमच्या टीममध्ये एक व्यक्ती घेतला. त्यामध्ये अध्यक्ष म्हणून आमच्या तरुण तडफदार, राजकारणामध्ये नाहीत पण अगदी जिजाऊ भक्त आहेत असे अनुसया गार्डन मंगल कार्याचे मालक विजयभाऊ देशमुख हे अध्यक्ष झाले. आणि अध्यक्ष झाल्या झाल्या ते म्हटले की महाराज तुम्हाला इकडं तिकडं फिरण्याच्या नावचं, इकडं तिकडं तुम्ही जागा शोधण्याच्या नावचं, मी माझंच मंगल कार्यालय तुम्हाला कार्यक्रमाला देतो म्हणून मन मोठं करून यांनी यांचं मंगल कार्यालय दिलंय. विजय भाऊ अध्यक्ष झाले, उपाध्यक्ष आमचे नवनाथ भाऊ झालेत, आम्ही वरिष्ठ एक आमचे मामासुद्धा आम्ही आमच्या टीममध्ये घेतलेत, नांदल्याचे मामासुद्धा झालेत, प्रत्येक गावातले देगावचे आमचे सदाशिव भाऊ, येडेगावचे सदाशिव भाऊ आहेत, बामणीचे आमचे मामा आहेत, वाहिदपूरवाडीचे झालेत, निजामपूर झाले, दाबडचे आनंद, असे प्रत्येक गावातले आमच्या टीममध्ये आम्ही घेतलेत, खडकूचे दत्ताभाऊ आहेत, प्रत्येक गावातले आम्ही त्या बॉडीमध्ये घेतलेत. आणि येत्या 31 जानेवारीला आमचं ठरलं, कारण की 12 जानेवारीला सगळेजण सिंदखेड राजाला आऊसाहेबाची जयंती साजरी करतात, म्हणून आम्ही येत्या 31 जानेवारीला जिजाऊ साहेबाची जयंती इथं करणार आहोत. आणि त्याचं उत्कृष्ट वक्ते म्हणून ज्यांनी महाराष्ट्र गाजवला आहे, अगदी त्यांचं नाव घेतल्याबरोबरच पॉम्पलेटवर फोटो बघितल्या बघितल्या लाखो लोक येतात, असे गुरुवर्य निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर महाराजांचं तारीखसुद्धा आम्हाला मिळाली आहे. 31 जानेवारीला महाराजांचं कीर्तन आहे. त्या अगोदर आम्ही 5 पुरस्कार देणार आहोत अर्धापूर तालुक्यामधल्या जे खरंच त्या पुरस्काराचे मानकरी आहेत अशांना उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार, आता वेगवेगळे पुरस्कार आहेत ते आम्ही ठरविणार आहोत. प्रत्येकाच्या त्या बॅनरला आम्ही पुरस्काराचे जे यजमान आहेत त्या पुरस्काराचे आम्ही नाव टाकणार आहोत. प्रत्येक तालुक्यामध्ये बॅनर लागेल. 5 पुरस्कार या ठिकाणी आम्ही देणार आहोत. आणि आम्ही आता ही आमची संपूर्ण टीम आंतरवाली सराटी येथे आम्ही जाणार आहोत. आणि मराठा आरक्षणाचे जनक यांनी आरक्षण आम्हाला अगदी मिळवून दिलं, असे मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे सुद्धा आम्ही आता जाणार आहोत आणि पाटलांची सुद्धा प्रमुख उपस्थिती, कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती म्हणून आम्ही मनोजदादा जरांगे पाटलांना आमंत्रण घेऊन आम्ही संपूर्ण टीम जाणार आहोत. दादाला विनंती करणार आहोत आणि मला 100% खात्री आहे की एवढा मोठा तालुक्याचा कार्यक्रम म्हटल्याच्या नंतर दादा कार्यक्रमाला येतीलच. दादाला सुद्धा आम्ही आमंत्रित करणार आहोत. आणि आमच्या तालुक्याचा कार्यक्रम भव्य दिव्य, वर्ष पहिलं आहे, रोपटं छोटं आहे, कैलास भाऊ म्हणल्यासारखं रोपटं छोटं आहे, पण ते रोपटं कसं मोठं होईल हे आम्ही करण्याचा प्रयत्न करेल. आणि या कार्यक्रमाला या संपूर्ण गावातील लोक अगदी तन मन धनाने कामाला लागणार आहेत. आम्ही एक टीम तयार करणार आहोत, एक बॉडी तयार करणार आहोत. प्रत्येक गावागावातील तरुण पोरं, पार्किंगची व्यवस्था, महिलांची व्यवस्था, पुरुषांची व्यवस्था, अशी संपूर्ण व्यवस्था आम्ही गावागावामधून टीम तयार करून येत्या 31 जानेवारीला आऊसाहेबांची जयंती साजरी करणार आहोत. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपाध्यक्षांचे यांचं मी मनापासून आभार मानतो, यांचं स्वागत करतो. यांनी पुढील कार्यास लवकरात लवकर शुभारंभ करावा आणि अगदी 2 महिने बाकी आहेत, अगदी कामाला लागावं अशी यांना विनंती करतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.